श्री स्वामी समर्थ ताई,
श्री स्वामी समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही,
हो, आपण कुठे राहता?
मी नागपूरला राहते.
ठीक आहे ताई. आपल्याला कोणत्या दादांचा अनुभव आला तो आपण शेअर करणार आहात, शेअर करा.
आम्हाला अजितदादांचा खूप अनुभव आलेला आहे.
हो हो ठीक आहे.
माझं बाळ लहान असताना, म्हणजे माझं बाळ जेव्हा दोन म्हणजे महिन्याचा होता तेव्हा त्याची बोंबी पण खूप मोठी होती. म्हणजे डॉक्टरांनी वगैरे पण चेक केलं तर मग त्याच्यासाठी आम्हाला खूप असं घाबरल्यासारखं वाटत होतं की ऑपरेशन वगैरे करावं लागेल.
हो हो हा
पण दादांनी सांगितलेले उपाय आणि दादांच्या आशीर्वादाने माझ्या बाळाची बोंबी आठ दिवसातच आतमध्ये चालली गेली आपोआपच.
बर बर ठीक छान. काय सेवा दिली ताई दादांनी?
दादांनी फक्त आशीर्वाद दिला होता पहिल्यांदा की ताई म्हणे मी मला फक्त फोटो द्या, फोटो मी मी सेवा देतो इकडूनच आणि तुमच्या बाळाची बिंबी होऊन जाईल म्हणे व्यवस्थित. तर ते आठ दिवसातच त्याची बिंबी आतमध्ये चालली गेली.
दादांनी काही सेवा दिली नाही ताई?
त्याच्यानंतर दादांनी स्वतःच म्हणे मी यज्ञ वगैरे करतो आणि मी स्वतःच इथूनच.
बर बर, किती छान ताई. किती दिवसात तुम्हाला हा अनुभव आला?
आठ दिवसातच बाळाची हे आतमध्ये चालली गेली होती.
हम्म हम्म. तुम्ही काही सेवा केला नाही ताई?
नाही, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा परत मला असा अनुभव आला की माझ्या बाळाला निमोनिया झाला. तेव्हा तो सहा महिन्याचा होता, पाच सहा महिन्याचा. तेव्हा त्याला निमोनिया झाला आणि त्याचा ताप काही केल्या उतरत नव्हता. तेव्हा मला दादांनी एक सेवा दिली होती, कापूस आणि कापूस लवंग आणि कापूर याला बाळाच्या अंगावरून उतरवून जाळायचं म्हणून बाहेर.
हम्म. हम्म हम्म.
तर ते तो उपाय मी दवाखान्यात असतानाच केला आणि अचानक बाळाचा ताप पण कमी झाला आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी सुट्टी पण झाली तिथून.
बर छान ताई. म्हणजे बाळासाठी दादाने आशीर्वाद पण दिला आणि
हो, आणि उपाय पण दिले. आणि आता लगे म्हणजे रिसेंटमध्ये सांगायचं म्हणजे आता आठ दिवसाआधी माझं बाळ एकदम गळून गेला होता.
हो.
तर तो वर्षाचा झालाय, त्यांनी काहीच खाणं पिणं सगळं सोडून दिलं, अन्नाकडे बघत पण नव्हता. आणि त्याला इतका ताप होता, एकशे तीन ताप, सर्दी खोकला. डॉक्टरकडे नेऊन पण काही तापामध्ये काही इम्प्रुव्हमेंट नव्हतं. मग मी दादांना लगेच मेसेज केला. तर दादांनी मला सांगितलं की परत एकदा ते कापसाचा उपाय करा म्हणे. मग कापसाचा उपाय केल्यानंतर त्याला थोडं बरं वाटलं. तर दादांनी सांगितलं की गाईचं शेपूट आहे म्हणे, ते बाळाच्या डोक्यावरून सात वेळा उतरवा. मग मी परत तो उपाय केला, मी आणि माझ्या नवऱ्याने, आम्ही दोघांनी मिळून तो उपाय केला.
गाय होती ताई जवळ? गाय होती तुमच्या?
हो हो हो, गाय होत गाय होती जवळ.
छान ताई, किती छान.
आणि लगेच आम्हाला गाय पण मिळाली. दादा हे पण म्हणाले की तुम्ही म्हणे गाय मारेल वगैरे, म्हणजे स्वतःची काळजी घेऊन उपाय करा. तर गाय आम्हाला इतकी गरीब गाय मिळाली की तिने काही आम्हाला केलं पण नाही आणि आम्ही खूप सहजपणे तो उपाय केला. आणि त्याच्यानंतर लिटरली माझा पोरगा जेवण करायला पण लागला, आता तो खेळतोय, म्हणजे व्यवस्थित झालं.
किती छान ताई, किती छान. मला एकच सांगा, इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल ताई?
मी हेच सांगेल की अजितदादांचे जे काही उपाय असतात ते उपाय खूप छान असतात. मी भरपूर लोकांना माझ्या फॅमिलीमध्ये पण ऍड केलाय. माझ्या ताईला, स्वतःच्या चुलत बहिणीला, तिला पण खूप अनुभव येतो दादाचा.
हं, हं, हं.
तर सगळ्यांनी दादाला फॉलो करावं आणि दादांचे जे काही उपाय असतात ते खूप छान असतात. त्याचा रिझल्ट नेहमीच आपला पॉझिटिव्ह येतो. तर आपण दादांची सेवा जी काही आहे ती दादांची सेवा केली पाहिजे आणि दादा खरंच एक भावासारखं नेहमी बहिणीच्या पाठीशी उभा असतो.
हं. हं. बरोबर आहे ते. खरंच आहे तुम्ही म्हणता. बहिणींच्यासाठी दादा धावूनच येतो
हो.
आणि यायलाच पाहिजे.
हो हो.
ठीक आहे ताई, आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
हो.
धन्यवाद ताई.
Thank you ताई. श्री स्वामी समर्थ.